पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर आता सर्व शेतकऱ्याचा हरभर काढणे चालू आहे त्याच्यानंतर ज्वारीची काढणी चालू आहे तूर देखील काढणं चालू आहे मग शेतकऱ्यासाठी हा अंदाज देत आहे कारण की राज्यामध्ये नऊ तारखेपर्यंत हवामान विदर्भ आणि मराठवाड्यात कोरडं राहणार आहे आणि त्याच्यानंतर दहा तारखेला मात्र ढगाळ ता वातावरण येणार रे। आहे अभाव खूप येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण हे अंदाज कशामुळे देत आहे की कारण की काय होणार आहे दहा तारखेला आभाळ आल्याच्या नंतर वारा सुटल्याच्या नंतर जे ज्वारीचं पीक आहे ते पडू शकतं लोळू शकतं म्हणून हे अंदाज व्यक्त करत आहे आणि ज्यांची ज्वारी काढणं चालू आहे त्यांनी दहा तारखेच्या करून घ्यावी कारण की पडल्याच्या ना नुकसान होत आहे ना आणि त्याच्यामुळे नुकसान होऊ शकतं आणि ज्यांचा हरभरा आता बऱ्याच ठिकाणी हरभर ज्यांचे लवकर पेरलेले त्यांचे देखील काढणी चालू आहे म्हणून हे अंदाज देखील त्यांनी लक्षात घ्यायचा नऊ फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडंच राहणार आहे त्याच्यामुळे काही चिंता करायची नाही देशात जर एकंदरीत परिस्थिती बघितलं दे तर देशामध्ये दे समजा दिल्ली आ, दिल्ली पंजाब हरियाणा हरियाणा तसेच गुजरात राजस्थानच्या काही भागामध्ये तिकडल्या भागा तुळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे फक्त आपल्या महाराष्ट्रात मधलं मा सध्या नऊ फेब्रुवारीपर्यंत पाऊस काही येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही म्हणून हे शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये विभागावाई बघायचं झालं तर तो सुरुवातीला करू नऊ फेब्रुवारीपर्यंत आपण उत्तर महाराष्ट्राकडवू उत्तर महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा नाशिक नाशिक जिल्हा जळगाव जिल्हा धुळे जिल्हा या भागामध्ये नऊ फे नऊ फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात येतं त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील हवामान कोरडं राहणार आहे त्याच्यानंतर कोकणपट्टीला देखील नऊ फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे फक्त दिवसा अंशतः ढगाळ राहणार आहे आणि थोडी थंडी कोकणातली कमी होणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात येत आहे त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील नऊ फेब्रुवारीपर्यंत दिवस आता अंशतः ढगाळ राहणार आहे थोडे वारं सुटतील आणि रात्रीच्याला थंडी जाणं होणार आहे त्याच्यानंतर पश्चिम दरबाकडे वळू पश्चिम दरबार देखील नऊ फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे तसेच पश्चिम दरबामध्ये बुलढाणा अकोला अमरावती अमरावती वाशिम हिंगोली यवतमाळ यवतमाळ अको यवतमाळ तसेच नागपूर चंद्रपूर ह्या भागामध्ये नऊ फेब्रुवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे फक्त दिवसा मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे रात्रीच्या थंडी राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा दहा फेब्रुवारी दहा फेब्रुवारीच्या नंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे आणि हे ढगाळ वातावरण तुम्हाला एक सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे वेलवरगीय पीक आहे म्हणजे टरबूज असो खरबूज असो त्याच्यामुळे त्या वेलवरगी त्याचा फायदा होतो म्हणून हे अंदाज व्यक्त करत आहे अचानक वातावरणात बदल झाला तर परत एकदा आणखीन लगेच तीन दिवसांना एक मेसेज दिला जाईल धन्यवाद